फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. क्षणाचा राग अन सपासप वार, थरकाप उडवणारे पैलवान राहुल जाधव हत्या प्रकरण. कार्वेमधील पैलवान आणि कार्वे MIDC मधील हॉटेल विराटचे मालक राहुल गणपती जाधव वय वर्ष 35 यांची दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी रात्री 12:30 वाजता धारदार शस्त्राने वार करत हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी त्यांचे बंधू राजाराम गणपती जाधव राहणार कार्वे यांनी विटा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरून तसेच आदल्या दिवशी व हत्येदिवशी हॉटेल रणजित राज येथे झालेल्या वादावादीमधूनच हा खून करण्यात आल्याचं समोर आलंय. कार्वे येथील स्मशानभूमीसमोरील रस्त्यावर चालू चारचाकीच्या खिडक्या फोडून एखाद्या जनावराला मारावे अशा क्रूरतेने सपासप वार करून हत्या करण्यात आली आहे. घटनास्थळी रक्ताचे थारोळे साचले होते. क्षुल्लक वाद देखील माणसाला हैवान बनवतो आणि किरकोळ गोष्टीतूनही जीव गमवावा लागू शकतो हे या निमित्ताने समोर आले. या प्रकरणी 7 जणांवर गुन्हा दाखल केला असून पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक VG Yelekar या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. थरकाप उडवणाऱ्या या घटनेने मात्र सर्वत्र खळबळ उडाली आहे. युवा वर्गावर संस्काराचा अभाव आणि विकृतीकडे वळण्याची मानसिकता गेल्या अनेक दिवसांपासून होणाऱ्या गुन्ह्यांच्या संख्या व स्वरूपावरून अधोरेखित होत आहे. युवा वर्ग व्यसनाकडे मोठ्या प्रमाणात वळत आहे. वेगवेगळ्या प्रकारची व्यसने युवकांना आकर्षित करीत आहेत. याचा परिणाम गुन्हेगारी वाढण्यामध्ये होत आहे. यावर पाबंद आणण्यासाठी युवकांच्या मनात संस्कार व देशप्रेमाचे ओढ यांचा प्रभाव पडायला हवा. यासाठी विटा पोलीस, नगरपालिका प्रशासन, सामाजिक कार्यकर्ते, शैक्षणिक संस्था यांनी पुढाकार घेऊन उपयुक्त अशा मोहीम काढून विविध उपक्रम राबवून तरुणाईला बिघडण्यापासून वाचवण्याचे व त्यांची वैचारिक पातळी सुधारण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. हे आवाहन स्वीकारण्यासाठी संबंधितांनी सज्ज व्हावे व कार्यरत व्हावे अशी अपेक्षा सजग नागरिकांच्या मधून व्यक्त होत आहे. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, क्रांती न्यूज, विटा.